नमस्कार मित्रांनो, मी आणि संदीप आज जात आहोत सात आसरा बेलापूर इथल्या मंदिरात. सात आसरा या जलदेवता असून आसरा किंवा अप्सरा या नावानेही लोकसंस्कृतीत त्या प्रसिद्ध आहेत. मानवी आयुष्यातील कोणत्याही चांगल्या अथवा वाईट कार्यालाही प्रारंभ करताना या देवतांचे स्मरण करण्याची प्रथा लोकसंस्कृतीत दिसून येते. आम्ही उळवे येथून निघालोय आणि आता बेलापूरच्या हायवेला लागलोय. बेलापूरला गेल्यानंतर ब्रिजच्या समोरच पनवेल महानगरपालिकेची ही इमारत आहे. या इमारतीच्या अगदी समोर हा भला मोठा गेट आहे. या गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हे उजव्या साईडला NRI police station आहे. या पोलीस स्टेशनच्या पुढे गेल्यानंतर बरोबर पहिला जो राईट येईल, हा तो राईट, या राईटने आपण सरळ पुढे जायचं अगदी शेवटपर्यंत.
इथून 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 कुठे कुठे चालला?
मध्ये रस्त्यात तुम्हाला हे असे बोर्ड दिसतील, जेणेकरून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल.
तुम्ही थांबा थांबा.
सरळ गेलो आणि आता आम्ही पोचलो आहोत मंदिराजवळ. भयान शांतता आहे इथे, चिटपाखरू सुद्धा नाहीये आणि इतकं प्रसन्न वाटतंय म्हणून सांगू. मी मुद्दामून मोबाईलचा जो व्हॉइस आहे ना तो चालू ठेवलाय. बघा, यात वाऱ्याचा सुद्धा आवाज येत नाहीये, इतकी भयान शांतता, बापरे. आणि समोर हे मातेचं मंदिर, लाल भडक, किती सुंदर. आणि ही साक्षात स्वयंभू साती आसरा देवी. सात आसरा देवीच्या समोरच ही विहीर आहे. असे म्हणतात की विहीर, नदी किंवा पाणवठ्याच्या ठिकाणी यांचा वास असतो.
एक प्रदक्षिणा घालतानाही बघा किती भयान शांतता आहे. मस्त वाटतंय, अगदी खूप छान वाटतंय. साती आसरा यांना कुणी साती आसरा म्हणतं, कुणी सात बाया म्हणतं, तर कुणी सात पऱ्या म्हणतं. यांची वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळी नावं आहेत. तुमच्या भाषेत याला काय म्हणतात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला नक्की सांगा. आणि पुढे आपण आता जातोय बेलापूरच्या किल्ल्यावर. अगदी मंदिराच्या समोरच बेलापूरचा किल्ला आहे.
वाव भाई, किल्ला आहे, किल्ला आहे ना इथे. येस.
ते सांभाळून जा, कठडा नाही तिथे.
हो.
हा किल्ला जंजिऱ्याच्या सिद्धींनी बांधला होता. तो नंतर पोर्तुगीजांनी जिंकला आणि नंतर मराठ्यांनी.
हा आहे किल्ला, हा बेलापूरचा किल्ला.
19व्या शतकाच्या सुरुवातीला हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात होता. इंग्रजांनी या प्रदेशावर वर्चस्व मिळवल्यानंतर बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या विस्तारासह किल्ल्याचे सामरिक महत्त्व कमी झाले आणि तो वापरात आला. या किल्ल्याचे बांधकाम 1560 साली सुरू झाले होते आणि 1570 साली म्हणजे 10 वर्षात हा किल्ला बांधून झाला होता. चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून किल्ल्याचा ताबा मिळवला. पोर्तुगीजांकडून तो यशस्वीपणे परत मिळवायचा असेल तर जवळच्या अमृताईश्वर मंदिरात बेलीच्या पानांची हार घालू अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती आणि विजयानंतर किल्ल्याला belapur Killa असे नाव देण्यात आले.
वाव, ती एंट्री पण आहे. वाव, एक मिनिट, सुंदर असं हा बघा किल्ला. वाव, बुरुज, हाय बुरुज, बापरे.
1817 सालीपर्यंत या किल्ल्यावर मराठ्यांनी राज्य केले, परंतु इंग्रजांनी या भागातील कोणताही मराठ्यांचा किल्ला उद्ध्वस्त करायचाच त्यांच्या या धोरणाखाली किल्ला अर्धवट नष्ट केला आणि म्हणूनच इथे फक्त हा एक बुरुज शिल्लक आहे. या बुरुजावरून समुद्रावरून येणारे अतिरेकी दिसायचे. किल्ल्यामध्ये प्रत्येकी 180 पुरुषांच्या 4 कंपन्या आणि 4.12 पाऊंड म्हणजे 2.5 किलो वजनाच्या 14 तोफा तैनात होत्या. एक बोगदा देखील अस्तित्वात असल्याचे मानले जाते, ज्याला अनेक स्थानिक लोक मानतात की एलिफंटा लेण्यांचे ठिकाण घारापूर बेटाशी जोडतात.
पुढे काहीतरी गणपती मंदिर आहे.
इथे पण आहे बघ, इकडे जागा आहे भरपूर. किल्ल्याचा अर्धा भाग हे झाला, पडझड झाला.
नाही, काय आहे? पाण्याचा हौद.
गणपती मंदिर दिसत.
परंतु आता हा फक्त बुरुज शिल्लक आहे.
हा होता पाण्याचा हौद, जो आता पूर्णपणे सुकलेला आहे.
पाणी आहे का?
नाही. हा, बापरे, हा असेल तटरक्षकाचा भाग, जिथून सगळं दिसतंय.
किल्ल्याचे तटरक्षक इथे उभे राहत असतील.
या इथल्या उंच भागावरून समुद्राचा पूर्ण संपूर्ण भाग दिसत आहे.
म्हणजेच इथून समुद्रातून येणाऱ्या हल्लेखोरांचं निदर्शन केलं जात असे.
पनवेलच्या खाडीच्या अगदी तोंडावर हा किल्ला वसलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटनसुद्धा दाबा. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आणि नाविन्यपूर्ण घेऊन. Bye bye.